शेतकरी बांधवांचा मुक्त संचार गायगोठा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहू शकता. दादा किती गाई इथं?
पंधरा.
पंधरा गाई येतात का?
हा
गव्हाणीची दुरुस्ती चालू आहे काय?
हा,
किती लिटर दूध निघतं रोज?
रोजचं शंभर लिटर दूध निघतंय
शंभर लिटर. मशीननं काढता का हाताने काढता?
मशीनला.
मशीननं काढता.
हा,
शंभर लिटर. आणि दर काय दुधाला?
जर आता आहे सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये चाललाय.
सत्तावीस अठ्ठावीस रुपये. म्हणजे खुराकावर खर्च खूप होत असेल ना मग काका?
खुराकावरच खर्च जास्त आहे.
मग काय परवडणार आहे? समजा तुमचे सत्तावीसशे रुपये जर रोज दुधाचे होत असतील तर एवढ्या जनावरांना खायला खुराक पण भरपूर लागत असेल.
पण आता ही काय एकूण तरी कुठं बसावं वाटत आहे का आता?
एकूण तरी कुठं बसावं अशा माध्यमातून तुम्ही शे याच्याकडे लक्ष देताय. शेती किती एकर आहे तुम्हाला?
किती आम्हाला सात एकर आहे कोरडवाहू.
सात एकर कोरडवाहू शेती आहे. दुधाचा व्यवसाय करण्यासाठी खूप मोठे अशा शेडची उभारणी करून तरुण शेतकरी बांधवांनी आपला व्यवसाय या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की सध्या दुधाला दर फार कमी आहेत आणि त्या वाढत्या दुधाच्या दरामुळं दूध उत्पादन शेतकरी बांधवांना परवडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. चारा किती एकरवरती लावलाय तुम्ही दादा?
चारा तीन एकर चारा आहे.
तीन एकर चारा आहे. यातून तुम्हाला अजून बाकीचं कोणतं कोणतं प्रॉफिट होतंय? शेणापासून उत्पन्न किती निघतं तुम्हाला?
शेणापासून आम्हाला, आम्ही आमच्या घरच्या शेताला शेण वापरतो, आम्हाला रासायनिक खत वापरायची गरज नाही.
हां, रासायनिक खतावरचा खर्च कमी होऊन शेती फायद्याची होते.
हा,
काय कुठले कुठले उत्पन्न घेता तुम्ही अजून?
ऊस आहे, वाजू नका बरं, वाजू नका.
ऊस आहे.
हा, ऊस, सोयाबीन, काप कापूस.
चारा कोणत्या कोणत्या प्रकारचा गायींना तुम्ही देता?
आमचा चारा ओला चारा, सुपर नेपियर.
सुपर नेपियर घासाची लागवड केली आहे तुम्ही.
हा,
गाईची किंमत सरासरी किती रुपये सांगता येईल का तुम्हाला या?
या गायची किंमत सरासरी एक लाखाच्या पुढूनच आहे, एक लाख दहा हजार, एक लाख अकरा हजार
शंभर लिटर दूध उत्पादन करून जर आपल्याला सत्तावीसशे रुपये होत असतील तर खुराकावर एक हजार रुपये खर्च होतो का तुमचा यांच्यावर?
होतंय ना.
हजार रुपये खर्च होतो म्हणजे सतराशे अठराशे रुपये तुम्हाला उरतात.
मेडिकल हे हा सतराशे अठराशे रुपये.
मेडिकल आहे प्लस शेण खत किंवा शेणखतापासून तुम्हाला प्रॉफिट होऊ शकते किंवा होतंय.
हा, शेणखत होतंय.
शेडला किती रुपये खर्च आला तुम्हाला अंदाजे या?
साडेचार लाख रुपये शेडला खर्च केलेला.
साडेचार लाख रुपये शेडचा खर्च आहे.
हा,
गाई सगळ्या मोठ्या विकत आणल्या होत्या का छोट्या छोट्या आणल्या होत्या?
नाही नाही, आपण घरी तयार केलेलं हे सगळं घरी तयार.
सगळं प्रोडक्शन घरी तयार केले. स्टार्टिंगला किती गाई घेतल्या होत्या तुम्ही?
स्टार्टिंगला दोन गाय होत्या, एक गाय घरची होती, एक बाजारातली होती.
एक घरची एक बाजारातली होती. आता सगळ्या बाई गाई किती म्हणले की पंधरा गाई आहेत.
पंधरा आहेत.
दोन गाईपासून पंधरा गाई तयार केल्यात तुम्ही.
हो
मग शेतकरी बांधवांना नक्की परवडतो. खतापासून होणारा प्रॉफिट जे आहे ते चांगल्या प्रकारे निघू शकते. मार्केटमध्ये तीन चार हजार रुपयापर्यंत ट्रॅक्टरला ट्रॉली शेणाची चालली आहे.
हो, चाळीस ट्रॉली शेणखत निघतंय माझा दरवर्षी.
चाळीस ट्रॉली शेणखत निघते तर काय भाव विकता तुम्ही?
हे किती नाही, स्वतःच्या स्वतःसाठी चार हजार रुपये भाव चालू आहे आता.
विकत नाही, शेता स्वतः हा शेतासाठीच वापरता. हां, तुमच्याकडे बाकीचे सगळे यंत्र वगैरे आहेत. तुम्ही म्हणजे काय शिक्षण सांगताल का तुम्हाला तरुण बांधवांना महाराष्ट्रातील?
माझं बी एस सी ॲग्री आहे.
बी एस सी ॲग्री करून तरुण बांधव स्वतःचा कॅमेरा लावून व्यवसाय करतात.
स्वतःचं ट्रॅक्टरही छोटा आहे. कडवा कुटी आहे, आपण त्यांची कडवा कुटी पाहूयात. दादा, कडवा कुटीकडे कुणीकडून जाता येईल आम्हाला? कडवा कुटीकडे कुणीकडून जाता येईल?
इकडून बाहेरून या गेटच्या बाहेरून.
गेटच्या बाहेरून जाता येईल. किती माणसं तुम्हाला यासाठी मनुष्यबळ लागते काम करण्यासाठी?
दोनच आहेत.
दोन माणसं मनुष्यबळ एवढं सांभाळू शकतात. मुक्त संचार गाय गोटा आहे. या ठिकाणी गायींना कुठल्याही प्रकारचं बांधलेलं नसतं. त्यांनी मनानं चारा खावा, मनानं पाणी प्यावं असं नियोजन या ठिकाणी तरुण शेतकरी बांधवांचं पाहायला मिळेल. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. या ठिकाणी पाण्याचे हौदही चांगले आहेत. या गायींची किंमत एक लाख दीड लाख रुपयापर्यंत आहे. त्यांना चारा खाण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रकारे गव्हाणीचा नियोजन आहे शेतकरी बांधवांचं. छोटे छोटे करडं आहेत आणि त्यांचा स्नॅप नेपियर जे घास आहे ते घासही आपण पाहूयात. स्वतःच्या शेतामध्ये नांगरणी, कोळपणी किंवा बाकीचे तर सर्व कामं करण्यासाठी ते ट्रॅक्टरचा वापर करतात. या ठिकाणी त्यांच्या शेतावरती सुंदर प्रकारे या ठिकाणी चारा आहे. नेपियर घास चांगल्या प्रकारे जनावरांना खाण्यासाठी चांगला आहे. दूध उत्पादन त्यांना परवडत जरी नसेल तरी बाकीचं जे त्यांचा जनावरांचा वाढलेला मनुष्य संख्या आणि वाढलेली संख्या आहे, जनावरांच्या वाढत्या संख्येमुळे त्यांना प्रॉफिट होणार आहे. त्यांचं म्हणणं आहे की स्टार्टिंग ज्यांनी सुरुवात केली तेव्हा त्यांनी अशा प्रकारे शेडची उभारणी केली होती आणि यामध्ये दोन गायीपासून सुरुवात केली होती. त्यांच्याकडे आता पंधरा गायी आहेत. वाळलेला आणि ओरा ओला दोन्ही प्रकारचा चारा देतात. दूध काढण्याच्या त्यांच्या मशीनसुद्धा या ठिकाणी आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील तरुण बांधवांना कुठेतरी प्रोत्साहन प्रोत्साहन मिळेल.